सो मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मी संध्याकाळचे वाजले ते सात. सो मी देवाची पूजा म्हणजे असं नाही का देवाला दिवा अगरबत्ती असं लावून देवापासची अशी सुरुवात करते. तुम्ही बघू शकता संध्याकाळचा बेत आहे पाणीपुरी. सो मी रेडीमेड जे पाणीपुरी भेटतात ना ते आणलेले आहेत. इथं शेव आहे आणि बटाटा उकडून घेतलेला आहे असा पूर्णपणे याची साल काढून परत कोथिंबीर आणि कांदा. त्यामध्ये तेल गरम होऊ दिलं आणि नंतर ह्या पुऱ्या ज्या आहेत ना आपल्या त्या तेलात टाकल्या होत्या. तुम्ही बघू शकता पुऱ्या किती छान फुगून वर आलेल्या आहेत पूर्णपणे. पुऱ्या आपल्या अशा तळून झालेल्या आहेत पूर्णपणे, तुम्ही बघू शकता. आपण बटाटा उकडून घेतला होता ना त्याच्यामध्ये लाल तिखट पूर्ण असे मसाले टाकलेत. हे लाल तिखट, चाट मसाला आणि कोथिंबीर कांदा टाकून हे असं मिक्स करून घेतलं आहे. तिकडं कोथिंबीर कांदा आणि आपले चिंच आणि गुळाचं गोड पाणी आणि आणि हे मिरची पुदिना अँड मिरची पुदिना आलं ह्याचं तिखट पाणी बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हा उकडलेला बटाटा आहे, तर लाल मिरची पावडर आहे, चाट मसाला टाकून कांदा आणि कोथिंबीर टाकून हे मिक्स केले. कोथिंबीर कांदा आणि चिंच आणि गुळाचं गोड पाणी आणि पुदिना मिरची आलं ह्याचं तिखट पाणी बनवले. आणि आपल्या इथे पुऱ्या पुऱ्यामध्ये बटाटा मिक्स जो आपण केलता ना तो भरलेला आहे. आणि ह्याच्यावरून आता हे थोडं थोडं प्रत्येक पुरीवर तिखट पाणी तिखट पाणी ॲड करते, तुम्ही बघू शकता. मला तिखट पाणी कमीच आवडतं म्हणून तिखट पाणी कमी आणि मीडियम पाणीपुरी जास्त आवडते. सो मी मीडियम पाणीपुरी बनवते. पुरीवर सगळ्यात जास्त आवडता म्हणजे तो माझा कांदा असतो. सो मी प्रत्येक ह्याच्यावर पुरीवर असा कांदा टाकते. कांदा कांद्याशिवाय ना पाणीपुरी मला जास्त खाऊच वाटत नाही म्हणून मी जास्त ना असा कांदा टाकते. तुम्ही बघू शकता प्रत्येक पाणीपुरीवर. इथं पूर्णपणे अशी पाणीपुरी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अधिक सुद्धा आमचा ते पाणीपुरी खायला लागला आहे. सो या सगळे पाणीपुरी खायला आणि कशी झालाय कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Okay bye. बघू शकता तुम्ही आदिकला किती पाणीपुरी आवडते आमच्या.
बस एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी. क्या नाम था उसका रब जाने, मुझको रांझे की हीर लगी. ओ मैंने देखा एक सपना, संग उसके नाम अपना, मैं जोड़ आया, मैं दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उथे दिल छोड़ आया.
ओ ओ ओ ओ ओ ओ आ ओ आ ओ शर्म.